चा
कोल्हापुरात शिवसेना भाजप युतीचा प्रचार नारळ फुटला. छप्पन्न पक्ष एकत्र येऊन देश चालवू शकत नाही, मुख्यमंत्र्यांचा महाआघाडीच्या नेत्यांना टोला.
फक्त पंचायत माझी काय झालेली आहे, मी कार्यकर्त्यांचे मेळावे घेतले, मी आणि देवेंद्रजी दोघंही बरोबर होतो. युती झाल्यानंतर बोलायचं काय हा मोठा प्रश्न पडलेला आहे.
महाराष्ट्रातले.
MAHAYUTI च्या प्रचार सभेत उद्धव ठाकरेंची फडणवीसांना कोपरखळी. फसवेगिरी हे सध्याच्या सत्ताधाऱ्यांचे वैशिष्ट्य, शरद पवारांची साताऱ्यातील सभेतून भाजपवर टीका. उदयनराजेंच्या स्टाईललाही दिली शाबासकी. सांगलीत काँग्रेसला मोठा धक्का, माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटलांचा काँग्रेसच्या सर्व पदांचा राजीनामा. सांगलीची जागा स्वाभिमानीला न सोडल्यानं नाराज सोडल्यानं नाराज. काँग्रेसवर चंद्रपूरचा उमेदवार बदलण्याची नामुष्की, विनायक बंगाडेंऐवजी सुरेश धानोरकर मैदानात. बंगाडेंच्या उमेदवारीला काँग्रेसच्या काही नेत्यांचा विरोध. वंचित बहुजन आघाडीवर टीका करणाऱ्यांना मतदार उत्तर देतील, विरोधकांना प्रकाश आंबेडकरांचं प्रत्युत्तर. मावळमध्ये इस्कॉन मंदिराच्या रथयात्रेत पार्थ पवारांनी धरला हरे राम हरे कृष्ण गाण्यावर ठेका, तर अंबाजोगाईच्या सकूडमध्ये डॉक्टर प्रीतम मुंडेंचं बंजारा नृत्य. मी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला नाही, प्रियंका गांधींसोबतचा फोटो जुना, डान्सर Sapna Choudharyचं स्पष्टीकरण. काँग्रेसकडून पक्षप्रवेशाचे फोटो प्रसिद्ध. नाशिक जव्हार रोडवर मोखाडा घाटात खासगी बस दरीत कोसळली, सहा ठार तीस जखमी. शिर्डीहून परतत असताना झाला अपघात. पहिल्याच लढतीत मुंबई इंडियन्सचा पराभव, तर आंद्रे रसेलचा तुफानी खेळीमुळे कोलकाताची हैदराबाद विरोधात विजयी सलामी.